रानडुकराच्या हल्ल्यात महिला शेतमजूर गंभीर जखमी, वन विभागाकडून आर्थिक मदतीची मागणी. मुर्तिजापूर तालुक्यातील हातगाव शिवारामध्ये गीताबाई जुगलकिशोर अग्रवाल दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी ज्वारीचं पीक काढण्यासाठी गेलेल्या शेतमजुरीवर रानडुकरानं अचानक हल्ला करून गंभीर जखमी केले. ही घटना एक महिला सविता मंगेश खंडारे, राहणार हदगाव या महिला शेतमजुरासोबत घडली. त्या नेहमीप्रमाणे शेतात मजुरीचं काम करत असताना वन्य प्राण्यानं रानडुकरानं अचानक हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. जखमी महिलेला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्या परिस्थितीवर गंभीर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबियांवर आर्थिक संकट कोसळलंय. संपूर्ण परिवार मजुरीवर अवलंबून असल्यामुळे त्या कुटुंबासमोर उपासमारीची वेळ आली आहे. त्या पार्श्वभूमीवर पीडित महिलेच्या कुटुंबियांनी वन विभागानं तातडीनं आर्थिक मदत करावी अशी मागणी केली आहे. तसेच शेत शिवारात सतत वन्य प्राण्यांचा त्रास होत असल्यामुळं योग्य ती प्रतिबंधात्मक पावलं उचलावीत अशी मागणीही स्थानिक नागरिकांकडून होतीये. खालीलप्रमाणे घटना ही अधिक औपचारिक व माहितीपूर्ण पद्धतीनं वृत्त स्वरूपात मांडता येईल. रानमजुराच्या डुकराच्या हल्ल्यात महिला शेतमजूर गंभीर जखमी, वन विभागाकडून आर्थिक मदतीची मागणी.